प्रथम सर्व वाचक इथं जमलेत आणि फक्त आणि फक्त सरांच्या प्रेमापोटी आणि तरडे सरांच्या प्रेमापोटी जमलेत. सो माझं ऐकण्यासाठी मी फार वेळ नाही घालवणार, पण मी.
सोळाशे सहासष्ट ला बसरूरची मुक्तता केली. बसरूर हे कर्नाटकच्या राजाचं ठिकाण होतं, जी व्यापारपेठ समुद्राकाठची पोर्तुगीजांनी जिंकली होती, पोर्तुगीज सोडत नव्हते. म्हणून तिथला शिवाप्पा नायक जो बेरड राजा, त्याच्या नातवानी शिवाजी महाराजांना आमंत्रण दिलेलं होतं की राजे तुम्ही या आणि आमची मुक्ती करा. आणि इतिहास स्पष्टपणे असं सांगायचा की आठ फेब्रुवारीला शिवाजी महाराज मालवणवरून आपली छोटी मोठी ऐंशी जहाजं घेऊन दक्षिणेत निघाले आणि मग त्यांनी बसरूरवर हल्ला केला. एवढं आपल्याला माहिती होतं. अगदी शेजवलकरांनी सुद्धा सतरा अठरा पानं लिहिलेली आहेत. पण त्या बसरूरमध्ये काय घडलं नेमकं याचा काहीच वृत्तांत आम्हाला कळत नव्हता. मी चार ते पाच वेळा त्या कर्नाटकाच्या कुंदापूर नावाचं गाव आहे त्या पुढे मेंगलोरच्या रस्त्यावर, त्या कुंदापूर पासून बसरूरमध्ये मी अनेक वेळा.